दिग्रस जहांगीर येथे सर्वपक्षीय राजकीय नेत्यांना गावबंदी.
जय शिवराय.
मागील काही दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला अंतरवाली सराटी येथे बसले होते. अखेर उपोषणाच्या 9व्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असून त्यांना उपचारादरम्यान दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागले आणि पुन्हा एकदा मराठा समाज हा पेटून उठलेला आपल्याला सर्वत्र महाराष्ट्रात दिसत आहे. आता विधानसभाच्या पार्श्वभूमीवर गावोगावी सर्वपक्षीय नेत्यांचे दौरे चालू आहेत, तरी सर्व नेत्यांनी राजकारण बाजूला ठेवून मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजीपासून सेलू तालुक्यातील दिग्रस जहांगीर येथे पुन्हा एकदा राजकीय नेत्यांना गावबंदी करण्यात आली आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राजकीय व पुढाऱ्यांना गावामध्ये प्रवेश हा बंद करण्यात आला असून सर्व मराठा समाजाच्या वतीने शपथ घेऊन आज निदर्शने करण्यात आली. यावेळी सकल मराठा समाज दिग्रस व सेलू तालुक्यातील मराठा बांधव उपस्थित होते.
आलो आहोत जहागीर दिग्रस या ठिकाणी आणि या ठिकाणी बघा, सर्व पक्षीय राजकीय नेत्यांना गावबंदी, कोणीही नेता येणार नाही. महाराष्ट्रातल्या नेते दम नाही म्हणून बाहेरचे शहा येत आहेत आणि आमच्या इथे येऊन संभाजीनगरला येऊन म्हणतायत की आम्ही हे आंदोलन गुंडाळून टाकू. अरे आंदोलन गुंडाळून टाकणाऱ्या शहाला सांगायचंय, इथं आम्ही चांगले चांगले शहा मातीत घातलेत. तू किस खेत की मुळी आहे, कोणाच्या नादी लागतोय? आणि तुया सांगता शेंडीवाल्या बाबाला की काय तर म्हणे ते बघून घेतील. महाराष्ट्रामध्ये आमच्या पीठावर मोठे झालेल्या लोकांचं मराठा कधी ऐकत नाही. आम्ही आदर करत होतो, घाबरत मात्र कुणाला नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि तो काल म्हणतोय की आम्ही एसीला टांगतो चांगल्या चांगल्याला. अरे वडापाव, आम्ही कुत्र्याला वडापाव खाऊ घातलेत, ही मराठ्याची ताकद आहे. आम्ही कोणालाही फेमस करतो, तुझ्या वडापावमुळे आम्ही वडापाव गाणं फेमस केलं. हा, मराठ्याच्या नादी कधी लागायचं नाही. अरे मराठ्याच्या पोराने जर आवाज दिला तर चांगला कोणाला न ऐकणारा बैल लगेच मेटा मोडतो, खाली बसतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कोणाला कशी व्यसन घालायची शेतकऱ्याच्या आणि मराठ्याच्या पोराला सांगायची गरज नाही. तू फक्त बाहेर फिरून दाखव. गल्ली में तो कुत्ता भी शेर बनता है, गल्ली में कुत्ता भी शेर बनता है, जरा बाहर आके दिखा तेरी भी क्या औकात है. हे आम्ही बघितल्याशिवाय राहणार नाही. बाहेर निघून बघ. आणि आपण बघितलं असेल जरांगे पाटलासोबत अजिबात प्रोटेक्शन नाही आहे का? एक नाही का? वाघाला कुत्र्याच्या संरक्षणाची गरजच नाही ना. हा, कुत्रे संरक्षण घेत आहेत दुसऱ्या कुत्र्याचं, घेऊ द्या. कुठपर्यंत घेणार आहेत? कारण तुम्ही तुमचा लिमिटेड एरिया आहे, आम्हाला कोणताही एरिया लिमिटेड नाही आहे. आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या विभागात गेलो, आमचा दरारा तेवढाच आहे आणि तो तेवढाच राहणार आहे. एवढी विनंती आहे. फक्त समाज बांधवाला विनंती आहे, रात्र वैऱ्याची आहे, वेळ भयानक येणार आहे. प्रलोभन दिल्या जातील, आपल्याला लालच दिल्या जाईल, पण कोणत्याही प्रलोभनात बळी पडू नका. आणि मनोज जरांगे पाटलांनी जसं आपल्या जीवाची बाजी लावून इथपर्यंत हा लढा लढलाय, इथून पुढे आपण त्यांना अशीच साथ द्यावी एवढी माफक अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. कोण म्हणताय देत नाही? एक मराठा.
सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावामध्ये पुन्हा एकदा सर्व राजकीय नेत्यांना या ठिकाणी गावबंदी होणार आहे. सुरुवात दिग्रस जहागीर, तालुका सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणापासून झालेली आहे. त्यामुळं जर मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील 9 दिवस उपोषणाला बसतात आणि तुम्हाला जर त्या ठिकाणी येऊन भेटायला वेळ जरी नसेल तर मग आमचं बी कर्तव्य आहे की तुम्ही बी आमच्या गावात कशी येतात ना, आम्ही बी या ठिकाणी पाहू. ही भावना या ठिकाणी प्रत्येक मराठा समाजातील प्रत्येक मराठा भावा आणि मराठा भाऊ आणि मराठा बहिणीच्या मनामध्ये आहे. त्यामुळं जर तुम्हाला गावामध्ये यायचं असेल, तुम्हाला तुम्ही काय कामं केलेले आहेत, तुम्ही कसा विकास केलेला आहे, तुम्ही कसे चांगले आहेत हे जर तुम्हाला सांगायचं असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला गावात यायचं असेल तर मराठ्यांना आरक्षण द्या. आमच्या ज्या मागण्या आहेत की बाबा हैदराबाद गॅजेट लागू करा, सातारा गॅजेट लागू करा, बॉम्बे गॅजेट लागू करा आणि सरसकट मराठ्यांचा समावेश ओबीसी मधून करून टाका, सगळे सोयरेची या ठिकाणी अंमलबजावणी करा. ह्या ज्या काही आमच्या मागण्या आहेत, त्याचबरोबर आमच्या मराठा बांधवावरती जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळेच्या सगळे गुन्हे मागे घ्या.
आम्ही
आम्ही
शपथ घेतो की इथून पुढं गावामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला पक्षाच्या पुढाऱ्याला गावामध्ये येऊ देणार नाही.
शपथ घेतो की इथून पुढं गावामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला पक्षाच्या पुढाऱ्याला गावामध्ये येऊ देणार नाही.
आणि जर कोणी येण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला आणण्याचा प्रयत्न केला
जर कोणी येण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला आणण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. 1-2% समाजविरोधी लोकांसाठी समाजाशी आम्ही कधीच गद्दारी करणार नाही.
1-2% समाजविरोधी लोकांसाठी समाजाशी आम्ही कधीच गद्दारी करणार नाही.
एवढी विनंती आम्ही करतो आणि जरांगे पाटलासोबत तन मन धनाने लढाई जिंकेपर्यंत सोबत राहू.
करतो आणि जरांगे पाटलासोबत तन मन धनाने लढाई जिंकेपर्यंत सोबत राहू.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
आता कसं आता कसं?
पाटील म्हणतील तसं, पाटील म्हणतील तसं.
sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.